शिवसेना जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम जाधव यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळं खंडाळा तालुक्यातील वडवाडी हरताळी व भाटगर या ठिकाणी ग्रामविकास योजनेअंतर्गत विकास, विकास कामांसाठी निधी मंजूर करण्यात आला होता या कामांचं भूमिपूजन जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं या योजनेअंतर्गत मंजूर निधीमधून वडवाडी येथे जिल्हा परिषद शाळेचे सुशोभीकरण करणं येथे मंदिर परिसर सुशोभीकरण करणं व भाटगर येथे स्मशानभूमी सुशोभीकरण करणं ही कामे मार्गी लागणार आहेत अनेक दिवसांपासून प्रलंबित कामे मार्गी लागलेल्या ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त करण्यात आलंय या भूमिपूजन प्रसंगी बोलताना पुरुषोत्तम जाधव म्हणाले की सातारा जिल्ह्यातील सर्वत्र विकासाची गंगा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून वाहते आजपर्यंत होत नव्हती अशी सर्व कामं आता मार्गी लागत आहेत इथून पुढेही लागणार असंही जाधव म्हणाले या प्रसंगी बडवाडी हरतळी भाडघर या गावांचे सरपंच उपसरपंच सदस्य तसेच ग्रामस्थ ज्येष्ठ नागरिक आजी माजी पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आमच्या विदर्भ टाइम्स युट्युब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट